तरुणाच्या खिशातून पैसे लांबवल्याची घटना Bhadgaon शहरातील बस स्थानकात आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. एक महिला व तिचा 30 वर्षीय मुलगा Bhadgaon शहरात दवाखान्याच्या कामानिमित्त आले असता मुलाच्या पॅन्टच्या खालील खिशात ठेवलेले सुमारे 9,000 रुपये बसमध्ये चढताना अज्ञात चोरट्यांनी अचानक लांबविले. सदर घटना लक्षात येताच मुलासह मुलाच्या आईने रडबोंबल सुरू केली. उपचाराकामी उसनवारीने आणलेले पैसे लांबवल्याचे महिला ओरडून व रडून सांगत असताना महिलेने Bhadgaon पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ बस स्थानकात आवारात चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे तेथून पसार झाले होते. CCTV आहे, मात्र चोरटे त्यात दिसू शकले नाहीत. या बस स्थानकात अशा चोऱ्या घडणे हे नित्याचेच झाले असून CCTV कॅमेरे वाढवावी, येथील चोरट्यांचा बंदोबस्त करावा, पोलिसांची गस्त वाढवावी, बस जेथे उभे राहील तेथे फलक लावून प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी. सदर फलक नसल्याने प्रवाशांना इतरत्र कुठेही बसावे लागते व बस आल्यानंतर बसच्या मागे धावावे व चढावे लागते. याचवेळी चोरटे संधी साधून हात साफ करतात. बस स्थानकात इतर तालुक्यांमध्ये असलेल्या फलक सूचनेनुसार या ठिकाणी सुविधा उपलब्ध केली तर काही प्रमाणात अशा चोऱ्यांना आळा बसेल. याबाबत वरिष्ठांनी तात्काळ दखल घेऊन लक्ष केंद्रित करावे. संधी साधू चोरट्यांना आळा बसेल अशा उपाययोजना कराव्यात, अशी मागणी यावेळी जोर धरीत होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.